हाय फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्कार. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि आम्ही चल्या इथं म्हणजे काहीतरी आणायला, म्हणजे काहीतरी आणायला म्हणजे काही नाही, इथं सेल आलाय म्हणे. इथं आम्ही राहता त्याच्या थोडं बाजूला त्या गावामध्ये सेल आलेला आहे म्हणे, साड्या आणि मेकअपचं सामान आहे म्हणे. तर मी, माझी आई, पिल्लू आणि समोर आमचे पाहुणे आहेत. त्या पाहुण्याला काही व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, त्याच्यासाठी आम्ही किती जण, मी 3 5 जण चाललो आम्ही आणायला मेकअपचं सामान. मेकअपचं सामान तर काय आहे माहिती नाही, म्हणजे आमचे माणसं गेलते दुकानला, तर गेल्यावर आता पिल्लू गोलू शाळेत जातात ना, तिकडंच आहे म्हणे दुकान. तर आता जाऊन आम्ही आणणार आहोत तिथून मेकअपचं सामान, साडी आणि मेकअपचं सामान.
हे बघ डोळे असे.
साड्या आल्यात म्हणून स्वस्त स्वस्त आहेत म्हणून त्याच्यासाठी आणायला चला. तर व्हिडिओमध्ये बघत राहा, कुठं कुठं जाता, काय काय करता आणि आहे का नाही ते पण माहिती नाही.
कुठून जाऊ?
दुकान कुठून जाता,
इकडे
कुठून जाते आई?
लंबा रस्ता.
इधर से जाएंगे, आओ कमॉन.
याला
मी गेलो ना आणि तुम्ही या मागं आता. या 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 या. आहेच की नाही की दुकान? देवा देवा म्हणता कसं तरी व्हायला जाणं. तर या गो बायांनो, या गो बायांनो, ये की गो पिल्लू हात
लाईक करा व्हिडिओ लावणं.
आणि लाईक करा सगळेजण.
हा माझ्या लेकराला घेतलं का तरी?
आता आम्ही चालल्या.
वाळी माझ्या लेकराला घेतली असती.
अरे देवा, लड्या राहिला आहेत का घ्यायचं? देवा देवा देवा, 100 बार तर बेजार झाल्याच माझ्या.
बोल ये म्हणून
एवढी चाबरी होस की नाही तू, तुला माहीत असू नाही करतीस बघ कसलं तर.
याला बोललो.
माय म्हातारा कसं कसं करते ग माहिती घेत नाही बघते.
कोणतं ना अगं ते लाईव्ह मध्ये असं
राहू दे.
कसं काय?
म्हातारचा नवरा आहे. कोल्ड्रिंक घ्यायला ते आहे की नाही की कुठं आहे म्हणून
इथं आहे.
तूच बघलीस, आम्ही तर बघणार नाही. आम्हाला तर नाही. तूच काय बघलीस की काय नाही.
मला सर्व काही माहीत असते ना.
कोण होते काय नाही की माहिती लोक. होय राजा होय, कोण होता गो माय बाया, विड्या करतात तुला. कामाला जाता जे एक्स्ट्रा वेळ राहते की नाही टीव्ही बघायचा, त्या टीव्ही बघायच्या वेळामध्ये त्याने बिड्या कमवून पैसे कमवतात.
ते दुकान आहे. ते लाल गाडी आहे की? चांगलं दुकान आहे. ते थांबा आहे, थांबा. हा, ते थांबा आहे की नाही? थांबा. ते कपडे वाटले की?
आपण बघल ना माझ्या दुकान.
हाय. बारका. बारका.
पिल्ली तुझी इथली फ्रेंड आहे का कोणती तरी? ते कोणत्या क्लासमधले होतं?
अगं गिलास
हा, कोणत्या क्लासमधले होते किती? मलाच बघायला एवढे अलग दिसायला पाहिजे बाबा. देवाला पाया पडून नव्हता. हे होतं का ना आलं त्या कुत्रीचे पिल्लू, छोटे छोटे दिसायला, बारीक हात झुरतेलेले ते.
काय
आहे की नाही का माझ्या दुकान?
आपण जावा, आपण जावा, मॉल बंद राहो.
कोणती
गाडी म्हणता
नव हे कुठे आहे राजाबाई?
लढी.
देवा, मला तर म्हणा आता तू पैसे खर्चले की मी बी पैसे खर्चत असते. मी का करत ना तुला काम जसं काय बघ की
रोज 250 कमावा म्हणा. ए हात धर. आले मग मला हात धरत नाही उठला.
माझा काहीच हक्क नाही जसं काय पैशावर. इकडं आहे होय का माय?
तिला विचारतो पूर्ण.
कुठं आहे? आणि तुला माहित नाही इथंच आहे म्हणलीस की.
ए अंकल Uncle uncle.
मा उगाच होय बाई, खोटं खोटी न्यूज. देवा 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 देवा.
अंकल तुझा नवरा म्हणला, बहीण म्हणला.
मग आता इथं दुकानापाशी आम्ही कुठे गेलो?
बाय माणूस गेलं काय असं?
नेलं नाही कोण हे पहिलंच होतं, वाजू लागले तेव्हा.
सगळं बघ तिथं बोर लागलं.
तर फ्रेंड्स, कपड्याचं दुकान गेलेलं आहे उठून. इथंच होतं म्हणे कपड्याचं दुकान लागून. आता आम्ही येऊन आमची बेजारी झाली. त्यांना म्हणले होते गेले ग रविवारीच असते, आता नाही म्हणून, तरी पण मी न ऐकता आले होते. आणि खरंच खरंच बंद आहे. मला घरी म्हणले होते त्यांनी आज बंद आहे म्हणल्यावर मी शिव्या देऊन आले. हा ऑफिसपणा लावू नका, खरंच राहणार नाही म्हणलं तर तेच झालं. आता ऑफिसपणा लावल्यावर तेच झालं, खरंच उतरलं. तर आता चाललो घरी. कपडे काय वगैरे भेटले नाहीत कपडे वगैरे घ्यायला, आणि घ्यायची इच्छा होती पण आता भेटत नाही, जाऊ द्या, पुन्हा कधीतरी जाऊन घ्यायचे. बाय, नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू.